हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. ऑलरेडी आपला मसाला तयार झालेला आहे भावा बहिणींनो. फटाफट ऑर्डर टाका, नंबर दिलेला आहे. कांदा लसूण मसाला काळा आणि लाल मसाला, त्याच्यात लसूण वापरलेला आहे, फक्त कांदा वापरला नाही. ती माझ्या पद्धतीने घरी मी खाती तसा आहे मसाला तो लाल का आता चालू आहे कुटायचा. घरी बनवलेला गावरान पद्धतीनं सगळं गावरान मटेरियल वापरून गावाकडचा गावरान मसाला ऑर्डर करायला विसरू नका. झणझणीत मसाला हो का? आणि मशीन पण घरीच आणली आता आपण मसाला कुटायला. आता आपल्या भगुल्यात भाजून चुलीवर झणझणीत भगुल्यात भाजून आपल्या घरीच मसाला तयार होऊन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर ऑर्डर करायला विसरू नका. नंबर दिलेला आहे शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. दुसरा नंबर अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी. दोन नंबर आहे तर व्हॉट्सअपला. ज्याला कुणाला अं, मसाला ऑर्डर करायचा आहे त्यांनी पूर्ण नाव, तुम्ही राहता त्या ठिकाणचा पूर्ण पत्ता, पोस्टल पिनकोड आणि चालू मोबाईल नंबर व्हॉट्सअप करा. आणि तुम्हाला जेवढं अं, मसाला लागतोय तेवढं व्हॉट्सअपला लिहा. अर्धा किलो, एक किलो, दोन किलो काय लागल ती तुमची ऑर्डर तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचल. दाजी नाचायला लागले तर का? हो हो हो, लय नका नाचू आता. तर मसाला तयार झालेला आहे. तर आपल्या भावा बहिणीनं झणझणीत मसाला एकदा खाचाल तर पुन्हा पुन्हा मागचाल. गावाकडच्या पद्धतीनं गावरान मसाला येतो. ए नादखोळा हो का?
बस करा की
हा. हात घालत जाऊ नका.
एकदम भारी झाला का?
हा, हात घालीत जाऊ नका मध्ये.
बघतोय कसा झालाय, बघायला नको नंतर.
काय बघता? लय वेळा सांगितलंय दाजीला, ऐकतच नाही भावा बहिणीनं. काय करावं?
आज मशीन व्यवस्थित चांगली बस चालली बस फटाफट.
आज चांगली चालली मशीन, दनाक दनाक दनाक. ती काल काय झालं?
काय प्रॉब्लेम नाही दिला, काय नाही. कालच जरा प्रॉब्लेम दिला उलसा, आज नाही दिला.
मसाला एकदम झणझणीत चणचणीत आहे. फटाफट ऑर्डर करा आणि गावाकडच्या मसाल्याची चव घ्या. रबरबीत मटणाची कालवण, माशाची कालवण, अंड्याची कालवण आहे नादखोळा. कशाची बी करा कालवण होय. स्पेशल मसाले स्पेशल. दाजीचं चाललंय मसाला काढायचं काम दाखवते. पॅकिंग बी सुरू झालेले आहे, तर तसं एक अर्धी एक अर्धी दाखवते तुम्हाला. ही बिगर कांदा लसूण आणि बिगर खोबऱ्याचा मसाला आहे. हे पॅकिंग केलेला आहे मी. ही एका ताईला लागत होता. हे बिगर कांदा लसूण, बिगर खोबरा, म्हणजे गरम मसाला, मिरची पावडर म्हणायचं त्याला. आता ह्यो लाल मसाला, ह्यो काळा मसाला, म्हणजे कांदा लसूण मसाला काळा. ह्यो कांदा लसूण मसाला आहे, ह्यो लाल आहे. ह्याच्यात लसूण ही माझ्या पद्धतीचा आहे, मी घरी वा वापरते ती. ह्यात लसूण वापरलेला आहे. एकदा ऑर्डर करून खाऊन बघा. ह्यो आठशे रुपये किलो आहे, ह्यो नऊशे रुपये किलो आहे. डिलिव्हरी चार्ज एक्स्ट्रा लागल. अर्धा किलोला अर्धा किलोचा डिलिव्हरी चार्ज राहील सत्तर रुपये आणि एक किलोचा राहील शंभर रुपये. कसा आहे मसाला नादखोळा? घेणार का नाही मग गावाकडची चव? हे नादखोळा पोरगी तर मग पियाला तर वासानीच पिया आहे ना.
ताजा ताजा मसाला.
भाकरी घेऊन बा बापाला चटणी मागाय आली कालवणाला. हे मला म्हणली कालवण नको मला पप्पा चटणी खाऊ वाटली या, लय भारी वास सुटलाय, मला चटणी द्या खायला चटणी. हा आपल्या मसाल्यातलं आपल्या स्वतःच, आता स्वतःच आहे ना, स्वतःच कुटणार आणि स्वतः तुमच्यापर्यंत ऑर्डरी पोचावणार. तर फटाफट ऑर्डरी टाका भावा बहिणींनो. आली का?
आता पॅकिंग सुरू होत्याल उद्यापासून. होय, उद्यापासून पॅकिंग चालू होत्याल. कांदा लसूण मसाला ह्यो आहे आणि ह्यो लाल मसाला. आता जेव्हा तुम्हाला लागल मसाला तवा बिंदास्त ऑर्डर करायचा. होय,
हम्म.
जेव्हा लागल तवा बिंदास्त आपल्या घरच्या वणी.
लाजायचं नाही.
लाजायचं नाही, लपायचं नाही, दडायचं नाही, भ्यायचं नाही अजिबात. आणि गावाकडचा स्वाद घ्यायचा. शहरात राहून गावाकडची कालवण जशी लागतात ना तसं कालवण खायची. दाजीला ट्रेन केला आता दोन दिवस झालं दाजीला आहे ना, दाजी कुंड मसाला कुटून घेते. होय,
हम्म.
लय नका हाणू त्याच्यावर.
कडक आहे झालेला.
ग बया बया, अग बया बया, आपला मसाला मार्केटला आला ग, भगुल्यात आपल्या भाजून ग. आमच्या भगुल्यात आमचा मसाला आहे, आम्ही कशाच बी कालवण करू. होय,
काय
कशाच करू? आता दाजी तर माळकरी आहे.
वांग्याचं करू.
<laughs> बटाट्याच करू, डाळीच करू, पावट्याच करू, कशाच बी करू. चटण्या पण बनवून दिल्या जातील. होय, हा, चटण्या पण बनवून दिल्या जातील.
हम्म. हम्म.
लसणाची चटणी सुद्धा भेटल. होय, लसणाची चटणी.
सगळं भेटत. आता काय अडचण नाही घरचं ते चटण्या फिटण्या करायला काय नाही.
हा, आता नाही जायचं कुठं, आता आपल्याच घरी. आता थोडाच मसाला राहिलेला आहे भावा बहिणीनो. आहे का? किती पडलं तर बराच पडला ना.
हम्म. थोडाच राहिला.
झाला आता. आता पॅकिंग बी सुरू होते आपल्या लवकरच. या.
लसूण टाका.
थोडाच म्हणलं उलसकट टाकावं लागेल.
टाका टाका.
मस्त.
टाका.
मस्त आहे.
हम्म. दिवसातून नाही नाही म्हणलं तर प- शंभर वेळा हात धुवायचं होतं या. सारखं मसाल्यात झालं की सारखं जाऊन हात धुवायचं, सारखा मसाल्याचा हात झाला की सारखा जाऊन धुवायचं. हा हा, मगाच्या वाणी नाचा. हा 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 हा, हो हो हो, आता काय करावं?
मस्त नाचायचं.
लसूण टाका ते सगळा. लसूण लसूण द्या टाकून. मी बी नाचू लागते तुम्हाला. होय बाबा बहिणी, चला फायनली आपला मसाला तयार झालेला आहे. लय कुठला भावा बहिणीनो मसाला आहे का?
चला बाय बाय सगळ्यांना भावा बहिणींनो, फटाफट ऑर्डर टाका गावरान मसाल्यासाठी. मसाला तयार झालेला आहे झणझणीत चणचणीत. सोमवारी सगळ्याच्या ऑर्डर पोच केल्या जातील. ए, डंग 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 डंग. ए, डंग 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 डंग. या माघारी.